काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
राज्यभरात तसेच नगर जिल्ह्यामध्ये सिस्पे, इन्फिनिटी, बिकॉन अशा विविध नावांनी बोगस कंपन्या स्थापन करून गोरगरीब गुंतवणूकदारांची हजारो कोटी रुपयांची आर्थिक फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या कंपन्यांनी जास्त परताव्याचा आमिष दाखवून कोट्यावधी रुपयांची रक्कम गोळा केली. त्या रकमेचा वापर संचालक आणि एजंटांनी ऐशोआराम जीवनासाठी केल्याचा आरोप केला जातोय. तर या फसवणुकीची व्याप्ती केवळ महाराष्ट्रातच नाही तर राज्याबाहेर देखील असल्याचं दिसून आलंय. या कंपन्यांनी हवाल्यामार्फत फसवणुकीतील रक्कम परदेशात पाठवली आहे. गुंतवणूकदारांची आणि शासनाची दिशाभूल करून डॉलरमध्ये रूपांतरित केलेली ही रक्कम परत मिळण्यासाठी आणि संपूर्ण घोटाळ्याची सखोल चौकशी व्हावी यासाठी राज्य गुन्हे अन्वेषण विभागाकडे प्रकरण वर्ग करण्यात यावं अशी जोरदार मागणी केली जाते. श्रीगोंदा तालुका आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील अनेक गुंतवणूकदार या फसवणुकीचे बळी ठरलेत. त्यांच्या गुंतवणुकीसह व्याज परत मिळावं तसेच दोषींवर कठोरात कठोर कारवाई होऊन त्यांना तातडीनं अटक करावी अशी मागणी फसवणूकग्रस्त गुंतवणूकदारांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करून केली आहे.
आज आम्ही या ठिकाणी अहिल्यानगर कलेक्टर कचेरीपुढं ह्या धरणे आंदोलनाला बसलो आहोत. त्याचं मेन कारण असं आहे की ह्या श्रीगोंदा तालुक्यासह महाराष्ट्रामध्ये एक दहा बारा हजार कोटीची फसवणूक झालेली आहे आणि ती फसवणुकीसाठी आम्ही अनेक दिवसापासून लढा उभा केलेला आहे. आज इथं बसण्याचा उद्देश एवढाच आहे की ही उच्चस्तरीय समिती मार्फत ह्या ठिकाणी याची चौकशी झाली पाहिजे, गुंतवणूकदाराला त्यांचा पैसा परत मिळाला पाहिजे आणि तो पैसे मिळवण्यासाठी हा जे काय जे जे कायद्यात ज्या ज्या तरतुदी आहेत ते सगळे त्याचमध्ये त्याच्यामध्ये त्या गुन्हे दाखल करताना त्या सगळ्या त्यांच्यावर लागल्या पाहिजे. त्याच्यामध्ये असा विषय आहे की हा पैसा हवालामार्फत देशाच्या बाहेर गेलेला आहे आणि त्याचबरोबर तो पैसा पुन्हा त्या ठिकाणी डॉलरमध्ये त्याचं रूपांतर केलेलं आहे आणि मग डॉलर हवाला हा विषय जर आला असेल तर हा गुन्हा आंतरराष्ट्रीय होऊ शकतो आणि म्हणून करता हीच तपास उंच उच्चस्तरीय समितीकडून होऊन जे कुठं पैसे असतील ते परत पैसे आणले पाहिजे, ते गोरगरिबाला दिले पाहिजे. ज्यांनी कुणी हे केलेलं आहे त्या सगळ्या संचालकाला तातडीने अटक झाली पाहिजे, या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. ह्या घोटाळा तसा दोन हजार एकोणीस पासून सुरू झाला, पण त्याला तेवीस पासून चालना मिळाली आणि तेवीस पासून त्यांनी या ठिकाणी एजंटच्या माध्यमातून या ठिकाणी फार मोठा पैसा गोळा केलेला आहे. त्याच्यामध्ये श्रीगोंदा आणि पारनेर हा त्याचा स त्या ठिकाणी महत्त्वाचा केंद्रबिंदू आहे. नाही नाही हा घोटाळा जवळजवळ बारा हजार कोटीच्या आसपास असू शकतो, राज्याच्या बाहेरही जाऊ शकतो. आणि श्रीगोंदा तालुका आणि पारनेरचा जरी आपल्या साधापर्यंत जर विचार केला तर तो दोन हजार ते एकोणीस हजार कोटी एकोणीसशे कोटीपर्यंत होऊ शकतो.
या गुन्ह्याचं एकदा जर आपण संरचना जर पाहिली, त्याचा जर आपण अभ्यास केला तर चेन सिस्टीम याच्यामध्ये त्यांनी जाणीवपूर्वक आणली त्याच्यामध्ये एका माणसाला दुसरा माणूस जोडायला लावलं आणि त्यामुळे आज लोक तक्रार देण्यासाठी पुढे येत नाहीयेत. तर माझं सर्वांना आजच्या या धरणे आंदोलनाच्या ह्याच्यावरती आव्हान आहे का बाबा तुम्ही सगळे लोक दहा रुपयाला जरी फसले असतील किंवा तुम्हाला याच्यातनं थोडेफार पैसे जरी मिळाले असतील किंवा परतावा जरी आलेला असेल तरीही तुम्ही कंपनीच्या विरोधात एफ आय आर दाखल करण्यासाठी लायबल आहात. तुम्हाला त्याच्यामध्ये कोणीही मज्जाव करू शकत नाही. तर जेवढे कुठले गुंतवणूकदार असतील त्यांनी आर्थिक गुन्हे शाखा अहिल्यानगर किंवा एस पी ऑफिसला यावं किंवा तुमच्या स्थानिक पोलीस स्टेशनला जावं. तुम्ही अहिल्यानगरमधले जरी नसताल, तुम्ही बाहेरच्या जिल्ह्यातले असताल, तुमच्या स्थानिक पोलीस स्टेशनला जाऊन फक्त ह्या गोष्टीची माहिती द्यायची आहे. तुमच्या आय डीचा स्क्रीनशॉट जो आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही बँकेत जे ट्रान्झॅक्शन्स केलेले आहेत त्या सगळ्या गोष्टी त्यांना फक्त स्क्रीनशॉट मारून दाखवायच्या आहेत रेकॉर्डसाठी आणि त्याच्यावर तुमची एफ आय आर नोंदवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बळ येणार आहे. कारण आज याच्यामध्ये जर एखादी एस आय टी नेमली गेली तर पहिला आपला एक बेसिक डॉक्युमेंट असा असतो का तुमच्याकडे एफ आय आर नोंदवलेली आहे का. तोंडी गोष्टींवरती तपास यंत्रणा काम करत नसते, म्हणून कमीत कमी प्रत्येकाकडे एक आपली स्वतःची एफ आय आर असणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही पोलीस स्टेशनला जाणं, त्यांना माहिती देणं आणि समोर येणं गरजेचं आहे. त्यामुळे सर्व गुंतवणूकदारांनी एक माझं असं आव्हान आहे का सगळ्या गोष्टी घेऊन तुम्ही बिनधास्तपणे समोर या. तुमच्या काही कायदेशीर त्याच्यात गुंतागुंती असतील त्यासाठी माझा संपर्क नंबर बऱ्याचशा गुंतवणूकदारांकडे आहे, तुमच्या ग्रुपवरून घ्या, मला फोन करा आणि मी त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेन.
या पार्श्वभूमीवर श्रीगोंदा येथील Rajendra Aba Mhaske, advocate S R Sake, Ambadas Darekar, Mauli Mote, Mahadev Mhaske, Mohan Pawar, Mukund Sontakke, Nitin Borade, Vinay Darekar, Pravin Dhumal, Aniket Dhumal यांसह अनेकांनी या धरणे आंदोलनात सहभाग घेतला. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.